सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपचे भावकू गुरव यांची गडहिंग्लज बाजार समिती सभापतीपदी बिनविरोध निवड. गडहिंग्लज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भारतीय जनता पक्षाचे भावकू गुरव यांची तर उपसभापतीपदावर काँग्रेसचे पांडुरंग नाईक यांची बिनविरोध निवड झाली आहे. सहकार सहाय्यक निबंधक अनिता शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत ही निवड करण्यात आली.
गडहिंग्लज, आजरा, चंदगड व कागल तालुक्यात विस्तारलेल्या या बाजार समितीला गेल्या काही वर्षापासून आर्थिक घरघर लागली आहे. त्यातून बाहेर काढण्याचे मोठे आवाहन असून त्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याची गरज आहे. ते ओळखून या समितीची निवडणूक 2 वर्षापूर्वी सर्वांनी एकत्रित येत बिनविरोध केली. त्याप्रमाणे प्रत्येकाला संधी देण्याचा निर्णय झाला होता. त्यानुसार सलग 3 वर्ष दिलेल्या विविध पक्षाच्या संचालकांना पदावर संधी देण्यात आली. पहिल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसला, दुसऱ्यांदा काँग्रेसला, तर यावर्षी भाजपला सभापतीपदाची, तर भाजप, जनता दल आणि आता काँग्रेसला उपसभापतीपदाची संधी मिळाली. दरम्यान सहकार निबंधक शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली निवडीची प्रक्रिया सुरू झाली. सभापतीसाठी गुरव तर उपसभापतीसाठी नाईक यांनी अर्ज दाखल केला. गुरव व नाईक यांना अनुक्रमे अशोक चराटी, अभयसिंह देसाई सूचक तर रामदास पाटील व रामगोंडा पाटील हे अनुमोदक राहिले. प्रत्येक पदासाठी एकच अर्ज आल्याने दोघांचीही निवड शिंदे यांनी बिनविरोध घोषित केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.